छोट्या पडद्यावरील maharashtrachi hasyjatra या लोकप्रिय शोमधून घराघरात पोहोचलेल्या विनोदी अभिनेत्री म्हणजे vishakha subhedar. आपल्या विनोदी अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या vishakha समाजभानही जपतात असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. याबद्दलची एक पोस्ट vishakha यांनी त्यांच्या सोशल मीडियाद्वारे शेअर केली आहे. vishakha subhedar यांनी त्यांच्या घरी काम करणाऱ्या एका महिलेबरोबरचा खास फोटो शेअर करत तिच्याबद्दलची एक कौतुकास्पद पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की, आज सकाळी माझे अंबरनाथचे घर सांभाळणारी माझी अन्नपूर्णा शोभाचा फोन आला. ती फोनवरून ताई खुशखबर आहे असं म्हणाली. मला वाटलं मुलाच्या लग्नाची तारीख काढली असावी. तिचा फोन येताच मी म्हटलं काय गं, तर ती म्हणाली ताई 2 BHK घर घेतलं आहे. ही बातमी ती अगदी खूप आनंदाने व उत्साहात सांगत होती. मलाही खूप आनंद झाला. यापुढे vishakha यांनी म्हटलं आहे की, अंबरनाथ पश्चिमेला थोडं स्लम परिसरात राहणारी 14 वर्षांपूर्वी शोभा माझ्याकडे रोज 40 मिनिटे चालत कामाला यायची. तिची धावपळ व पोरांची काळजी म्हणून तिला माझ्या घराजवळ मी भाड्याने घर घेऊन दिलं होतं. तर वाचलेल्या वेळेत तिने अजून एक ठिकाणी काम धरलं. पोरं मोठी झाली आणि मग त्यांचं शिक्षणही झालं. यापुढे त्यांनी या पोस्टमध्ये असं लिहिलं आहे की, तिचा हा प्रवास पाहिला की मलाच खूप समाधान मिळतं. तिच्या सगळ्या प्रवासाची मी साक्षीदार व साथीदार आहे. vishakha subhedar यांच्याकडे काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्यांनी योग्य मार्ग दाखवला आहे. दरम्यान vishakha यांनी शेअर केलेल्या या पोस्टवर चाहत्यांनी लाईक्स व कमेंट्सद्वारे चांगलाच प्रतिसाद दिला आहे. तसेच अनेकांनी vishakha subhedar यांचे कौतुकही केले आहे.
नमस्कार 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 नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे जाऊया गप्पांच्या गावा. को पॉवर्ड बाय पांढऱ्या केसांचा राजपुत्र आणि पांढऱ्या दाढीचा मोठे बादशाह. रसिको, तुम्हाला कल्पनाच आहे की या मंचावर आपण विविध मान्यवरांना बोलवतो आणि आपण त्यांची मुलाखत घेतो, त्यांना जवळून जाणून घेतो. आज येणार आहे अतिशय प्रसिद्ध अशा उद्योजिका, ज्यांनी आईस्क्रीमची निर्मिती आणि विक्री या क्षेत्रात अतिशय मोठं नाव कमवलेलं आहे, अशा सुब्बुलीला सुब्रमण्यम. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. वा वा, क्या बात है.
ஐயோ ஐயோ, வணக்கம் வணக்கம் வணக்கம்.
नमस्कार,
நானும் உங்க இங்க இல்லை அழுத்து. ஐயோ, உங்களை பார்த்த சந்தோஷம். நானரி ரொம்ப நானரி. Thank you so much.
क्या बात है, क्या बात है. आज साउथ इंडियन बियरिंग है. बच के रहना रे बाबा, बच के रहना रे, कॉटन किंग, बच के रहना रे बाबा, तुझ पे नजर है.
हे झालं तुमचं स्वागत गीत.
येस येस येस, झालं झालं झालं.
अय्यो
एक तुम्ही आलेला आहात आणि तुमची फील्ड आईस्क्रीम आहे. त्या आईस्क्रीमवरून एक छोटासा शेर तुमच्यासमोर सादर करतो.
सेरी सेरी.
या. कुछ रिश्ते आईस्क्रीम जैसे होते हैं,
अय्यो
कुछ रिश्ते आईस्क्रीम जैसे होते हैं, जरा सी गर्माहट पिघल जाते हैं और पिघल के यहाँ यहाँ तक उतर जाते हैं और फिर हाथा बाहर निकल टुप टुप करके <laughs> जाते हैं.
हो हो. अय्यो हे शेर तुम्ही बनवले?
येस, मीच लिहिला.
अय्यो, हे बाहेर कोणाला ऐकू नका जी.
का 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 का?
काय लोक तुमचं शेर ऐकून तुमचं कॉलला सुजवतील.
येस, बरं झालं हो सांगितलं ते. <laughs> प्लीज तुम्ही इथे आलेला आहात, एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी झाल्या पाहिजेत खरं तर.
अय्यो रोंब ननारी रोंब ननारी.
येस, हा हा हा, please ह्याच्यावर हे करा, हे प्लीज हे करा, बसा प्लीज, ह्याच्यावर बसा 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 बसा.
Thank you thank you. कशावर गाय? अय्यो अय्यो अय्यो, thank you thank you.
मेलो मेलो.
अय्यो अय्यो
हे, हे. अरे बापरे,
अय्यो अय्यो अय्यो.
नाही नाही नाही.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.